शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस वार बुधवारचे बाजार मिरची पंधरा ते पस्तीस रुपये शिमला वीस ते पंचेचाळीस रुपये वांगी पंधरा ते अडतीस रुपये जड़ग वांगी दहा पच्वीस रुपये भरीत वांगी पंद्रह अट्ठावी रुपये बीन्स वीसते पंचाईस रुपये वटाणा एकशे दहाँ नव्वद रुपये भेडी वीसते चीस रुपए टोमैटो सहा बारह रुपए गवर चाड़ी नव्वद रुपये दोडका वीसते अड़तीस रुपये गेवडा वीस ते पंचेचाळीस रुपये कार्ले पंधरा ते पंचवीस रुपये भोपळा आठ ते पंधरा रुपये कोबी आठ ते चौदा रुपये फ्लावर आठ ते सोळा रुपये डांगर दहा ते सत्तावीस रुपये बीट वीस ते बत्तीस रुपये डेमसे दहा ते सत्तावीस रुपये गोसाळी दहा ते पंचवीस रुपये शेवगा चाळीस ते पंच्याहत्तर रुपये काकडी दहा ते अठरा रुपये <coughs> हिरवी काकडी आठ ते अठरा रुपये आले वीस ते पन्नास रुपये पालक पाच ते दहा रुपये कोथिंबीर दोन ते आठ रुपये कांदापात पाच ते दहा रुपये स्वीट कॉर्न सात ते चौदा रुपये भागवा झेंडू दहा ते पंचवीस रुपये पिवळा झेंडू दहा ते तीस रुपये डाळिंब साठ ते अडीचशे रुपये पेरू पाच ते अकरा रुपये कलिंगड पाच ते बावीस रुपये पपई पाच ते अकरा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये चिकू दहा ते पंचावन्न रुपये मोसंबी दहा ते बावीस रुपये संत्री दहा ते पंच्याहत्तर रुपये सीताफळ तीन ते अकरा रुपये ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते पंच्याऐंशी रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा